Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. श्रीरामाच्या जन्मोत्सवानिमित्त भंडारा शहरात भव्य सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकर व मित्र परिवारातर्फे भंडारा शहरातील खात रोड रेल्वे मैदान येथे आज रामनवमीच्या पूर्वसंध्येला सायंकाळी सहा वाजता सुप्रसिद्ध गायक पद्मश्री कैलास खेर यांचा लाईव्ह कॉन्सर्ट कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असून शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. या कार्यक्रमासाठी मैदानावर भव्य स्टेज उभारण्यात आला असून संगीतप्रेमी व भक्ती रसिकांसाठी बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. या संगीतमय कार्यक्रमात भक्तिगीतांची प्रस्तुती सादर होणार आहे, हे विशेष. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही शांततेत आणि आनंदाने साजरी व्हावी यासाठी काल कल्याणच्या सनई मंगल कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला सर्व नागरिक, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. जयंती दिनी नागरिकांना कोणत्याही गैरसोयी होणार नाहीत, कोणी काय काम करावे याच्या सूचना संबंधितांना दिल्या आहेत. मागच्या वर्षी जयंती उत्सवात ज्यांनी सहकार्य केले होते त्यांचे अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सोशल मीडियावरील पोस्ट फॉरवर्ड करून व्हायरल करू नये असे आवाहनही कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी यावेळी केले. ठाणे शहरातील कचरा भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या आतकोली या गावाच्या हद्दीत शासनाने दिलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जात आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून या डम्पिंग विरोधात सर्वपक्षीय नागरिकांच्या साथीने सात एप्रिल रोजी उग्र निदर्शने केली जाणार आहेत. भिवंडी तालुक्यातील मौजे आतकोली येथील सर्वे नंबर चार, पाच, तेरा व चौदा मधील एकूण चौतीस हेक्टर आर जागा ही ठाणे महानगरपालिका स्थानिकांच्या भावनांचा कोणताही विचार न करता दिली गेली आहे. या जागेवर ठाणे महानगरपालिकेकडून सध्या दररोज शंभरहून अधिक गाड्यांमधून हजारो टन कचरा टाकला जात असल्याने त्याच्या दुर्गंधीमुळे आतकोली व पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा श्वास कोंडला जात आहे. डोंबिवलीतील कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. सुरेंद्र पाटील याच्या विरोधात आतापर्यंत पंधरा गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये फसवणूक, गैरवर्तन, पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या खुर्चीवर बसणे या स्वरूपाचे गुन्हे आहेत. आता दोन दिवसात दोन बलात्काराचे गुन्हेही दाखल झाले आहेत. पोलिसांची पाच तपास पथके सुरेंद्र पाटील याचा शोध घेत आहेत. आणखीन कोणी महिला सुरेंद्र पाटील याच्याकडून पीडित असेल तर तिने लवकरात लवकर पोलिसांना संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे या रत्नागिरी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी रत्नागिरीतील छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती उंच पुतळ्याला भेट दिली व कामकाजाचा आढावा घेतला. या पुतळ्याला भेट देऊन त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी रत्नागिरी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. त्यांच्याकडून त्यांनी संपूर्ण कामकाजाची माहिती घेतली.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विमानाने मुंबईत येऊन तिथे पंधरा दिवसात पाच मोठ्या घरफोड्या करून पुन्हा विमानाने उत्तर प्रदेशाला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या अट्टर आरोपीला मोठ्या शिताफीने मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत व त्याच्याकडून या पाच घरफोडीतील अठ्ठावीस तोळे सोने, दोन किलो चांदी आणि रोख रक्कम असे तब्बल सोळा लाख रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय. राजेश अरविंद राजभर असे या बत्तीस वर्षीय अटल चोराचे नाव असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात आतापर्यंत अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. मुलुंडच्या मॅरेथॉन इमिनेन्स या इमारतीमध्ये त्याने चोरीकरिता पंधरा दिवसात मुंबई आणि आजूबाजूच्या विभागात पाच मोठ्या घरफोड्या केल्या होत्या. मात्र मुलुंड पोलिसांनी तांत्रिक तपास करून कळवा येथून त्याला मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मराठी भाषेवरून सांगलीमधील बँक ऑफ महाराष्ट्राच्या कार्यालयावर काल मनसे सैनिकांनी धडक दिली. बँकेचं नाव महाराष्ट्र आणि बँकेत मराठी कर्मचाऱ्यांना स्थान नाही, मराठीचा वापर होत नसल्याचा आरोप करत मनसेचे जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत यांनी बँकेच्या परप्रांतीय मॅनेजरला चांगलेच धारेवर धरलं. बँकेमध्ये मराठी भाषेचा वापर होत नसल्याचा आरोप करत बँक ऑफ महाराष्ट्राच्या कार्यालयासमोर मराठी भाषेसाठी निदर्शने करत येत्या पंधरा दिवसात तातडीने बँकेतील परप्रांतीय मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांना हटवून मराठी भाषकांना प्राधान्य द्यावे, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याबरोबर बँक ऑफ महाराष्ट्राचे नाव बदलून परप्रांतीय बँक असे फलक देखील लावण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिला आहे. मुंबई पोलिसांनी एक मोठं कारस्थान उधळून लावलंय. गुन्हा घडण्यापूर्वीच आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. मागच्या वर्षी वांद्रे भागात माजी आमदार बाबा सिद्दीकी यांची निर्घृण हत्या झाली होती. पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी मुंबई पोलीस अलर्ट मोडवर आहेत. मुंबई पोलिसांनी एका बड्या सेलिब्रिटीच्या हत्येचा कट उधळून लावलाय. अंधेरी पश्चिमेला असलेल्या the platinum हॉटेलमधून मुंबई पोलिसांनी पाच जणांना अटक केली. हे आरोपी बाहेरून असल्याची माहिती मिळते. एका हाय प्रोफाईल व्यक्तीच्या हत्येचं त्यांनी प्लॅनिंग केल्याची माहिती आहे. हे पाचही आरोपी बावीस ते सत्तावीस वयोगटातील आहेत. जबलपूरमध्ये एक घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्वांनाच धक्का बसलाय. महानगरपालिकेच्या वतीने उन्हाळ्यामध्ये निर्माण होणाऱ्या पाण्याची टंचाई लक्षात घेता एका विहिरीची साफसफाई सुरू होती. या विहिरीमध्ये साफसफाई सुरू असताना विहिरीचा गाळ काढण्याचं काम सुरू असताना बंदुकीची काडतुसं, एक गंजलेला हँड ग्रेनेड आणि काही जुन्या बनावटीचे बॉम्ब आढळून आले आहेत. या घटनेची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस बॉम्ब शोधक आणि नाशक पथकासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या विहिरीमध्ये जी हत्यारे आढळून आली आहेत ती खूप जुनी आहेत. पोलिसांना या विहिरीमध्ये चाळीस ते पन्नास काडतुसं, एक गंजलेला हँड ग्रेनेड आणि काही बॉम्ब आढळून आले आहेत. ही सर्व हत्यारं या विहिरीत कशी आली याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील अपप्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात उलटसुलट चर्चा करून चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा अपप्रवृत्तींना आळा असावा यासाठी केंद्र सरकार लवकरच कायदा तयार करणार असून त्याची येत्या काही दिवसातच अंमलबजावणी सुरू होणार असल्याची माहिती साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.